राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं मोठी घोषणा केली आहे. जमीन मोजणीच्या शुल्कात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठी कपात केली असून आता अवघ्या 200 रुपयांमध्ये हिस्सेवाटप मोजणी होणार आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या खिशावरचा आर्थिक भार हलका होणार आहे. शेतकऱ्यांच्या फायद्याचा मोठा निर्णय सरकारनं घेतलाय. आता राज्यात शेतीची हिस्सेवाटप मोजणी अवघ्या 200 रुपयांमध्ये होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या खिशावरचा आर्थिक भार हलका होणार आहे. यापूर्वी हीच मोजणी प्रक्रिया करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रति हिस्सा 1000 ते 4000 रुपये मोजावे लागत होते. सीमांची अचूक मोजणी, भविष्यातील खरेदी विक्री व्यवहार, कोर्टातील वाद आणि जमिनीच्या मालकीचे अधिकार निश्चित करण्यासाठी हा मोजणी अहवाल अत्यंत महत्त्वाचा असतो. या अंतर्गत आता नोंदणीकृत वाटणीपत्र आणि नकाशे देखील शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले जाणार आहेत. जमीन मोजणीचे 3 प्रकार सध्या अस्तित्वात आहेत. साधी मोजणी प्रक्रियासाठी सुमारे 6 महिन्यांची प्रक्रिया शुल्क 1000 रुपये द्यावे लागतात, तर तातडीची मोजणी करण्यासाठी 3 महिन्यांची प्रक्रिया शुल्क 2000 रुपये द्यावे लागतात. अतितातडीची मोजणी करण्यासाठी 2 महिन्यांची प्रक्रिया शुल्क 3000 रुपये द्यावे लागतात. पण आता या प्रकारांमध्ये सुद्धा मोठा फरक होणार असून 200 रुपयांमध्ये हिस्सेवाटप मोजणी शक्य होणार आहे. विशेष म्हणजे आता ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन झाली आहे. भूमी अभिलेख या संकेतस्थळावर जाऊन घरबसल्या शेतकरी अर्ज करू शकतात. या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून मोजणीचा खर्च मोठ्या प्रमाणात वाचणार आहे.